श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अतिमहत्त्वाच्या अशा फुलाबद्दल बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं गेलं आहे. शास्त्रानुसार निळ्या रंगाची गोकर्णाची वेल घरी वाढली की घरामध्ये धनाची प्राप्ती होते असं म्हणतात. मात्र गोकर्णीचं रोप जर आपल्या घरीही असेल तर 3 चुका करू नये, यामुळे उलट परिणाम देखील होऊ शकतात. म्हणून गोकर्णीचं रोप घरामध्ये असेल तर कोणत्या 3 चुका करू नये हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेली प्रत्येक वस्तू महत्त्वाची असते. इतकंच नाही तर आपल्या घराच्या बागेमध्ये किंवा मग घराच्या आत उगवलेल्या झाडांचा वास्तुशास्त्राशी थेट संबंधसुद्धा असतो. असं मानलं जातं की घरामध्ये काही झाडं लावल्यानं आणि त्यांची चांगली वाढ केल्यानं घरामध्ये सुख शांती येत असते. ही झाडं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील देत असतात. एवढंच नाही तर या रोपांमध्ये मुळे घरामध्ये धनलक्ष्मीचं आगमनही होतं. अशा वनस्पतींपैकीच एक म्हणजे गोकर्णाचं रोप. गोकर्ण या फुलाचा उपयोग महादेव, श्री विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णीचं रोप लावल्यानं सकारात्मक ऊर्जा येते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदण्यास सुद्धा सुरुवात होते. म्हणून आपल्या घरामध्ये जर गोकर्णीचं रोप असेल तर 3 चुका करणं टाळावं. कारण वास्तूमध्ये असं मानलं जातं की जर गोकर्णाचं रोप त्याच्या विशिष्ट ठिकाणी ठेवलं नाही तर त्याचे नकारात्मक परिणाम देखील दिसून येतात, ज्यामुळे आपली झोप खराब होणं आणि विनाकारण समस्या उद्भवणं यासारख्या गोष्टी घडून येत असतात. म्हणून अनेकजण अशा वेळी आवर्जून काही चुका करणं टाळावं. त्यातील पहिली चूक म्हणजे जी अनेक जण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकर्णाची वेल सुंदर दिसते म्हणून ती घराच्या बेडरूमजवळ किंवा मग बेडरूममध्ये ठेवत असतात. वास्तूनं हे चुकीचं मानलं गेलं आहे. जर तुम्हीसुद्धा गोकर्णाचं रोप आपल्या घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये ठेवत असाल तर लगेच त्याचं स्थान बदलावं. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रोपं लावणं चांगलं असलं तरीसुद्धा घराच्या बेडरूममध्ये गोकर्णीचं रोप कधीही लावू नये. गोकर्णीचं रोप बेडरूममध्ये किंवा त्याच्या आजूबाजूला ठेवल्यानं फायद्याऐवजी तोटा होऊ शकतो, कारण सकारात्मक ऊर्जा आणि शुभ गुणांमुळे वास्तूमध्ये गोकर्णाच्या रोपाला विशेष स्थान आहे. याचबरोबर दुसरी चूक करू नये ती म्हणजे कोमेजलेलं गोकर्णीचं रोप वास्तूनं कधीही सुकलेलं कोमेजलेलं गोकर्णाचं रोप आपल्या घरामध्ये लावू नये किंवा ठेवू नये असं मानलं जातं.
जर आपण वाढलेली झाडं घरामध्ये ठेवली तर आपल्याला अनेक प्रकारचं नुकसान होऊ शकतं. वाळलेल्या गोकर्णाच्या रोपामुळे घराची आर्थिक स्थितीसुद्धा बिघडू शकते. शिवाय सुकलेली किंवा मग कोमेजलेली गोकर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जात नाही. म्हणून जर आपल्या घरामध्ये सुद्धा गोकर्णाचे रोप असेल तर त्याची नियमित काळजी घ्यावी. काही कारणांनी ही झाडं सुकली तर ती ताबडतोब काढून टाकावी. याचबरोबर असं मानलं जातं की गोकर्णाचं फूल घरामध्ये आनंद दर्शवतं. असं मानलं जातं की ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते तिथे त्याचं फूल कधीच उगवत नाही. परंतु या वनस्पतीच्या वेलीतून सहज उगवल्यास ते आपलं नशीब पालटू शकतं आणि घरामध्ये सुखसमृद्धी आणू शकतं. त्यानंतर तिसरी चूक जी गोकर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरात जर गोकर्णाचं रोप असेल तर मांस आणि मद्यपान यांचं सेवन करू नये. कारण गोकर्णाचं रोप हे खूप पवित्र मानलं जातं आणि जर आपल्या घरामध्ये गोकर्णाचं रोप लावलं असेल आणि त्याचवेळी मांस मद्य सेवन केलं जात असेल तर यामुळे अनेक समस्याही उद्भवू शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की जर आपल्या घरामध्ये गोकर्णाचं रोप असेल आणि आपण या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतीचा हा अपमान करण्यासारखा आहे आणि त्याचा आपल्या जीवनावरती नकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या 3 चुकांव्यतिरिक्त गोकर्णाचं रोप जर आपल्या घरामध्ये असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणं सुद्धा टाळावं. असं म्हटलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकर्णाचं रोप जर आपल्या घरी असेल तर ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळी स्पर्श केला तर आपल्याला त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावू नये आणि रात्री या रोपाला चुकूनही पाणीसुद्धा देऊ नये. शिवाय वास्तूमध्ये स्नानगृह हे ऊर्जेचा निचरा करण्याचं ठिकाण मानलं जातं, त्यामुळे गोकर्णाचं रोप या भागापासून दूर ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. बाथरूममध्ये किंवा बाथरूमजवळ गोकर्णीचं रोप ठेवल्याने आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकर्णाची वनस्पती लिव्हिंग रूम किंवा मग अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी किंवा मग चैतन्यवाढीस प्रोत्साहन देणारी जागा निवडावी. शिवाय घराच्या अंगणामध्ये गोकर्णाचं रोप लावणं खूप शुभ मानलं जातं. गोकर्णाचे 2 प्रकार आहेत, एकाला निळी फुलं येतात आणि दुसऱ्याला पांढरी फुलं येतात. निळ्या रंगाचं गोकर्णाचं झाड हे सहज उपलब्ध होतं. या दोनपैकी कोणतीही गोकर्णाची रोपं घरी आणावीत आणि घरामध्ये लावावीत. हे गोकर्णाचं रोप आपल्या घरी असल्यानं घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. मात्र त्याची रोपं लावतानाही विशेष काळजी घ्यावी. गोकर्णाचे रोप हे एक पूजनीय वनस्पती मानली जाते.
धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरामध्ये लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही एक शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुखशांतीचं वातावरण राहतं. भगवान श्रीहरी विष्णू यांची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहतं. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर ठरतं. गोकर्ण फुलानं शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं असंही मानलं जातं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात. गोकर्णाचं रोप ही एक अतिशय मोहक वनस्पती मानली गेली आहे, जी ती जिथे राहते असलेल्या ठिकाणी समृद्धी आणि सुसंवाद वाढतो. म्हणून जर तुम्हीही योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी लावलं तर त्याचा नक्कीच चांगला परिणाम होतो. परंतु हे जर चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या दिशेला लावलं आणि चुकीच्या पद्धतीने ठेवलं तर जीवनामध्ये नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. म्हणून आपल्या घरामध्ये गोकर्णाचं रोप लावण्यापूर्वी वास्तुतत्वांचा काळजीपूर्वक विचार करणं हे देखील खूप आवश्यक आहे. हे जसं सकारात्मक वातावरण निर्माण करतं याची खात्री करण्यासाठी वास्तूशी संबंधित काही चुका करण्याचा सल्ला दिला जातो. या चुका आपल्या हातून घडू नये याच्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये या गोष्टी सांगितलेल्या आहेत. हे रोप ईशान्य दिशेला लावावं. पूर्व ईशान्य या दिशेला गोकर्णाचं रोप लावण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहावं आणि कोणतेही अडथळेसुद्धा येऊ नये. गोकर्णाचं रोप घरामध्ये देवी लक्ष्मीला आकर्षित करतं. गोकर्णाचं रोप मनमोहक वेल चारही दिशांच्या ऊर्जेला एकरूप करतं आणि घरामध्ये अपार आनंद आणतं. एवढंच नाही तर देवी लक्ष्मीचं आगमन होऊन धनसंपत्ती देखील येते. विशेषतः गुरुवारी या रोपाची लागवड केल्याने श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि शुक्रवारी या रोपाची लागवड केल्यास घरात देवी लक्ष्मीचं आगमन होतं. शिवाय या वनस्पतीची लागवड करण्यासाठी सर्वोत्तम हंगाम वसंत ऋतू आहे. या हंगामात कधीही गोकर्णाचं रोप लावलं जाऊ शकतं. घराच्या चारही कोपऱ्यांना ऊर्जा देण्यासाठी कुंडीत गोकर्णाचे रोप लावता येतं. वास्तूनं घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये गोकर्णाचं रोप लावल्याने घरातील प्रमुख व्यक्ती अनावश्यक चिंतांपासून मुक्त होतो आणि त्याच्या जीवनातील अडथळे कमी होतात. गोकर्णाचं रोप देखील आपल्याला अनावश्यक संघर्षांपासून वाचवतं. त्यामुळे मानसिक शांतीसाठी घरामध्ये गोकर्णाच्या रोपाची प्रतिष्ठापना नक्की करावी असा सल्लासुद्धा दिला जातो. तर अशा प्रकारे गोकर्णाचं रोप केवळ आपल्या घरासाठीच नाही तर अनेक प्रकारे फायदेशीर ठरत असतं. ही वनस्पती घरामध्ये आनंद टिकून राहण्यास मदत करते, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास सुद्धा मदत करते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये आणते.